काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवून आणणाऱ्या अशोक चव्हाणांनी जाहीररित्या भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आणि लगेचच त्यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी मिळाली. खरं तर अशोक चव्हाणांना उपमुख्यमंत्रीपद हवं होतं, पण आधीच दोन उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना राज्यसभेच्या तिकिटावरच समाधान मानावं लागलं. हे सत्तानाट्य जरी या 2 दिवसात घडलं असलं तरी असा भूकंप होण्याची कुणकुण फार आधीच लागली होती. अशा कोणत्या घटना आहेत जेव्हा अशोक चव्हाण भाजपात सामील होतील अशी चिन्ह निर्माण झाली होती? यावरच आज बोलूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. गोष्ट आहे 2019 सालची. तेव्हा देखील भारतीय जनता पार्टीने आपल्या पक्षात मेगा भरती सुरू केली होती. यात हर्षवर्धन पाटील, आनंदराव पाटील, कृपाशंकर सिंग यासारख्या बड्या नेत्यांसोबतच काँग्रेसचे कित्येक असंतुष्ट आमदार, खासदार, नगरसेवक आणि इतर पदाधिकारी भाजपात सामील झाले होते. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाने पुन्हा एकदा मेगा भरतीचा प्लॅन आखलाय. यात माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी बाजी मारत भाजपकडून राज्यसभेचं तिकीट मिळवलंय. पण अशोक चव्हाणांची भाजपात एंट्री ही काही एका रात्रीत घडलेली गोष्ट नाहीये हे नक्की. 2022च्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात गणेशोत्सवादरम्यान भाजपा प्रवक्ते आशिष चव्हाण यांच्या घरी देवेंद्र फडणवीस आणि अशोक चव्हाण यांची भेट झाली होती. याशिवाय अशोक चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात काही गुप्त बैठका देखील झाल्या होत्या. याबद्दल जेव्हा अशोक चव्हाणांना प्रश्न विचारले तेव्हा अशोक चव्हाण म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस जरी दुसऱ्या पक्षात असले तरी आमच्यात दुश्मनी नाहीये. आम्ही जरी आज वेगवेगळ्या पक्षात असलो तरी आमच्यात चांगली मैत्री आहे, असं त्यांनी उत्तर दिलं होतं. तेव्हाच या मैत्रीचं रूपांतर पक्षप्रवेशात होईल अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. त्यानंतर 2022च्या सप्टेंबर महिन्यात राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली. या यात्रेदरम्यानच अशोक चव्हाण काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतील असं बोललं जात होतं. तेव्हा काँग्रेसमध्ये संवादाचा अभाव जाणवतोय, अशोक चव्हाण काँग्रेसवर नाराज आहेत, म्हणून एकदा का भारत जोडो यात्रा झाली की अशोक चव्हाण भाजपमध्ये सामील होतील असं राजकीय विश्लेषकांनी सांगितलं होतं. मात्र अशोक चव्हाणांनी भारत जोडो यात्रेच्या नियोजनात स्वतःला झोकून दिलं आणि या सगळ्या शक्यता खोट्या ठरल्या. याशिवाय एबीपी माझा या वृत्तवाहिनीच्या माझा महाराष्ट्र माझं विजन या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुम्ही उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात कोणत्या कर्तबगार नेत्याला मिस करताय असं विचारलं होतं. तेव्हा एकनाथ शिंदेंनी अशोक चव्हाणांकडे बघून स्मितहास्य केलं होतं. यावरूनही अशोक चव्हाणांच्या महायुतीत येण्याबाबत कुठेतरी डाळ शिजत असल्याचं चिन्ह दिसत होतं.
एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वी नांदेडचे भाजपा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी देखील अशोक चव्हाणांच्या भाजपा पक्षप्रवेशाबाबत दावा केला होता. शिवाय मागील कित्येक दिवसांपासून महाविकास आघाडीतील वाद चव्हाट्यावर येत होते. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये समन्वयाचा अभाव जाणवत होता. त्यामुळे काँग्रेसमधील अनुभवी नेत्यांना देखील हेटाळणीची वागणूक मिळत होती. शिवाय आपल्या कार्यपद्धतीत कार्य करावे, संघटना मजबूत करावी या दृष्टीने पक्षश्रेष्ठींकडून काही विशेष प्रयत्न होताना दिसत नव्हते. यावरून आपलं भविष्य धोक्यात दिसत असल्यामुळे काँग्रेसच्या बड्या नेत्यांमध्ये नाराजीचा सूर उमटू लागला आणि अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशाच्या विचारावर शिक्कामोर्तब झाला. त्यामुळे अशोक चव्हाणांचा आमदारकीचा राजीनामा आणि भाजपमध्ये पक्षप्रवेश ही घटना जरी अवघ्या 48 तासांमध्ये घडली असली तरीही या दिवसाची कुणकुण फार आधीच लागली होती. या घटनेवरून तरी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना शहाणपण सुचेल का? याचा आगामी निवडणुकांवर काय परिणाम होईल? भाजपचे काँग्रेस मुक्त भारत बनवण्याचं स्वप्न पूर्ण होईल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.